उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये सध्या कुंभमेळा सुरू आहे. पण या कुंभमेळ्यात संगम किनाऱ्यावर मौनी अमावस्येमुळे करोडो भाविकांनी गर्दी केली होती. या दरम्यान मध्यरात्री किनाऱ्यावर अमृत स्नानापूर्वी मोठ्या प्रमाणावरती भाविक एकत्र झाले आणि चेंगराचेंगरी झाली. मिळालेल्या माहितीनुसार या घटनेत आतापर्यंत सतरा भाविकांचा मृत्यू झाला आहे, तर जवळपास पन्नास ते ऐंशी भाविक जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. सदर घटनेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी फोनवरून सर्व परिस्थितीचा आढावा घेतला आहे. दरम्यान कुंभमेळ्यातील मौनी अमावस्येचे मुख्य स्नान असल्यामुळे मोठ्या संख्येनं भाविक दाखल झाले होते. मध्यरात्री एक वाजताच्या सुमारास संगम किनाऱ्यावर गर्दी मोठ्या प्रमाणात झाली होती आणि या दरम्यानच चेंगराचेंगरी झाली. या दरम्यान अनेक भाविक खाली पडून जखमी देखील झाले आहेत. संगम किनाऱ्यावरती गर्दी वाढल्याने पोलीस लोकांना घाटावरून बाजूला करत होते. त्यावेळी लोक जोरदार पळू लागले आणि स्थिती नियंत्रणाबाहेर गेली आणि मोठ्या प्रमाणात चेंगराचेंगरी झाली. या घटनेनंतर तत्काळ जखमींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात देखील आलं आहे. दरम्यान या घटनेनंतर प्रयागराजमध्ये जो कुंभमेळा सुरू आहे यामधील आजचं जे मौनी अमावस्येचं अमृत स्नान आहे ते होणार नाही असा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. Bureau report, Mumbai Tak.